नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. वारणा नदीत सापडलेल्या मृतदेहाच्या खुणाचा कुरळप पोलिसांनी लावला छडा. सडलेल्या मृतदेहाची अशी पटवली ओळख. मागील 4-5 दिवसांपूर्वी कनेगाव, तालुका वाळवा येथील वारणा नदीपात्रात एक मृतदेह आढळून आला होता. बॉडी कुजलेल्या अवस्थेत होती, तर बॉडीचा काही भाग माशांनी खाऊन टाकला होता. यामुळे ओळख पटवणे कुरळप पोलिसांसमोर एक प्रकारचे आव्हान होते. मात्र ते आव्हान सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांनी स्वीकारून अवघ्या 4 तासात मृताची ओळख पटवली. मृत व्यक्ती नेमकी कोण होती आणि त्यांच्या खुनाचा कसा झाला उलगडा ते पाहू. सकाळी 9 वाजण्याची वेळ. कुरळप पोलीस ठाण्यात सर्वांची लगबग सुरू असताना अचानक लँडलाईनचा फोन खणखणला. यावेळी पोलीस ठाण्यात हजर असणाऱ्या ठाणे अंमलदार यांनी फोन उचलताच आवाज आला, "साहेब, मी कनेगाव पोलीस पाटील बोलतोय. वारणा नदीच्या काठावर एका पुरुष जातीचा मृतदेह तरंगत आहे. तुम्ही लवकर या," असे म्हणून पोलीस पाटील यांनी तिकडून फोन ठेवून दिला. ठाणे अंमलदार यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांना घटनेची माहिती दिली. सरनोबत यांनी वेळ न दवडता आपल्या कार्यकर्त्यांसोबत थेट कनेगाव येथील वारणा नदी गाठली. घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली असता मृतदेह पालथ्या अवस्थेत पाण्यावर तरंगत होता. या मृतदेहाचे माशांनी लचके तोडले होते. शिवाय ही बॉडी पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत होती. यावरून ही घटना 3-4 दिवसांपूर्वी घडलेली असावी असा अंदाज आल्याने युवराज सरनोबत यांनी तात्काळ आपले वरिष्ठ अधिकारी सांगली जिल्हा अध्यक्ष संदीप घुगे व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांना सदर घटनेची माहिती दिली व मृतदेह बाहेर काढला. यावेळी मृतदेहाच्या अंगावर एक टी शर्ट होता. त्यावर बजरंग मित्र मंडळ मोरया चिंचोली असं लिहिले होते. यावरून सरनोबत यांनी आपल्या कल्पक बुद्धीने हे गाव गुगल मॅपच्या माध्यमातून शोधले असता ते अहमदनगर जिल्हा नेवाशी तालुक्यात असल्याचे समजले. यानंतर संबंधित पोलीस स्टेशन शोधले तर सोनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे गाव असल्याचे समजले. यावर तत्काळ या पोलीस स्टेशनशी संपर्क साधून मृतदेहाचे वर्णन व टी शर्ट संदर्भात माहिती दिली. यावर येथील अधिकाऱ्यांनी असा टी शर्ट घातलेल्या व्यक्तीचे नाव भानुदास रामचंद्र कदम, वय 32 असून तो मिसिंग असल्याची पोलीस ठाण्यात नोंद असल्याचे सांगितले व याचा तपास LCB करत असल्याचे सांगितले.
यावरून LCBच्या तपास अधिकाऱ्यांचा नंबर उपलब्ध करून त्यांच्याशी संपर्क साधला असता भानुदास पवार, रवी माळी व गोरख माळी हे तीन मित्र इर्टिका गाडीतून हॉटेलचा मालक आणायला गेले होते. मित्र इर्टिका गाडीतून हॉटेलचा माल आणायला गेले होते. तेथे गोरख माळी यांनी गावठी गाड्यातून पवार यांच्या डोक्यात गोळी घातली. हे पाहून गाडीच्या पाठीमागे बसलेला रवी माळी याने स्वतः पोलीस स्टेशनला हजर राहून गोरक्ष माळी याने भानुदास पवार यांच्या डोक्यात गोळी घातल्याचे सांगितले. मात्र कारवाईच्या भीतीने मुख्य आरोपी गोरख माळी हा गाडी घेऊन पसार झाला आहे. यावरून गोरख माळी व मयत पवार यांच्या मृतदेहाची पोलीस शोध घेत असल्याचे त्या अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी सरनोबत यांनी त्या अधिकाऱ्यांकडून नातेवाईकांचा नंबर घेऊन संपर्क साधून त्यांना मृतदेहाचे फोटो पाठवले. त्यांनी ती ओळखल्याने बॉडी उत्तरीय तपासणीसाठी मिरज येथील रुग्णालयात पाठवली. तपासणी दरम्यान कवटी येथील बंदुकीची गोळी मिळून आली. यावरून भानुदास पवार यांचा मर्डर झाल्याचे निष्पन्न झाले. तशी माहिती सरनोबत यांनी सोनी पोलिसांना दिली व मृतदेह ताब्यात घेण्यासाठी नातेवाईकांना मिरज येथे बोलावून घेण्यात आले व स्टेशनला झिरोनुसार गुन्हा दाखल करून बॉडी नातेवाईकांच्या स्वाधीन करून पुढील तपासासाठी गुन्हा सोनी पोलीस स्टेशनला वर्ग केला. सदर तपास सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, इस्लामपूर उपविभागीय अधिकारी मंगेश चव्हाण, उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. सदर कारवाईमध्ये PSI Sheetal Shisal, सहाय्यक पोलीस फौजदार महादेव खोत, पोलीस हवालदार दीपक खोमने, मीनाक्षी माळी, चंद्रकांत कोळी, राजेंद्र यादव, राहुल पाटील, सलमान मुलानी, प्रशांत चंद, शुभम पाटील, प्रवीण जाधव, प्रवीण धोत्रे यांचे सहकार्य मिळाले. पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांनी शिराळा येथील प्रवासी बॅगेत सापडलेला मृतदेह या तपासात मयत व्यक्तीची ओळख पटवण्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडली होती. तर वाळवा तालुक्यातील विविध गुन्ह्यातील कित्येक वर्षापासून फरारी असणाऱ्या आरोपींना पकडून युवराज सरनोबत यांनी कोर्टात हजर केले आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.